आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाच्या शुभमुहूर्तावरती आम्ही श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स घेऊन येत आहोत श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन नगरीमध्ये two B H K bungalow project Elegance Villa. त्याचाच शुभारंभ आणि उद्घाटन आनंद सोहळा रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विशालभाऊ विलासराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष, आष्टा नगर परिषद आष्टा, माननीय श्री अमोल राजाराम सूर्यवंशी, संस्थापक, औदुंबर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी, माननीय श्री विशाल विलास सूर्यवंशी, चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी, तसेच अंकुलखोप विकास सोसायटीचे माजी चेअरमन, माननीय श्री सुदीप दर्याप्पा गडदे, संचालक, बाजार समिती पलूस, तसेच व्हाईस चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आष्टाकर बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची अगत्याची विनंती. स्थळ: क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीज समोर, रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. निमंत्रक श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, पलूस.
इस्लामपुरात गणेश भाजी मंडईत गौराई खरेदीसाठी महिलांची झुंबड. गणरायाच्या आगमनानंतर पाचव्या दिवशी घरोघरी गौराई बसवल्या जातात. आज चौथ्या दिवशी सायंकाळी गौराईचे घरात स्वागत करून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. यासाठी आज गौराईची डहाळे खरेदीसाठी इस्लामपूर तालुका वाळवा येथील गणेश भाजी मंडईमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी झाली होती. मागील पंधरा वीस वर्षापूर्वी ग्रामीण भागात नागपंचमीपासूनच गौराई गीते, झिम्मा फुगडीसारखे खेळ खेळून रात्र जागवत असत. तर गणेश चतुर्थीनंतर चौथ्या दिवशी माहेरवाशिनी मुली व महिला सकाळी लवकर उठून शेतात व पडीक शेतात उगवलेल्या गौराई आणण्यासाठी घोळक्याने जात असत. यावेळी हळदी कुंकू वाहून, गौराई कापून एक सुरात गाणी म्हणत गावात येत असत. यामुळे गावात भक्तिमय वातावरण होत होते. मात्र हल्ली मार्केटमध्ये सर्व काही मिळत असल्याने कोणत्याही तस्दीशिवाय मार्केटमधील तयार पेंढ्या बांधलेल्या गौराई खरेदी करण्यात महिला धन्यता मानत आहेत. यामुळे गौराई गीते आता फक्त रेकॉर्डवरच ऐकायला मिळत आहेत. हे असंच सुरू राहिले तर आपले पारंपरिक सणोत्सव राहतील की नाही याची खंत आहे. एम ट्वेंटी फोर न्यूजसाठी दिव्यानी मोहिते, सांगली, कुरळप.